कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गरुड पुराण अध्याय तेरावा. सपिंडीकरण करण्याची रीती. गरुडाने भगवंताला विचारले की हे प्रभू, सपिंडीकरणाचा विधी, सूतकाविषयीचा निर्णय, त्याचप्रमाणे शय्या, पद अशा दानांसाठी लागणारे साहित्य व त्याचे महत्त्व सांगा. तेव्हा भगवंत म्हणतात, गरुडा ऐक, तर मी तो सपिंडीचा विधी तुला सविस्तर सांगतो. त्यामुळे तो मृतात्मा प्रेत या श्रेणीपासून सुटतो आणि पितरांच्या श्रेणीत दाखल होतो. ज्याचा पिंड ब्रह्मा, शिव वगैरेंना जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत पुत्राकडून दिले गेलेली दाने त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. सपिंडीकरण जोवर होत नाही तोवर मृताचा पुत्रही अशुद्ध राहतो. कारण असे की सपिंडीकरण केल्याविना सूतकापासून मुक्त होत नाही. म्हणून पुत्राने सूतक संपतेवेळी सपिंडीचा विधी करणे आवश्यक आहे. आता हा सूतकाचा काळ कोणासाठी किती असतो ते सांगतो. ब्राह्मण दहा दिवसांनी, क्षत्रिय बारा दिवसांनी, वैश्य पंधरा दिवसांनी, तरी इतर एक महिन्याचे सूतक संपून शुद्ध होतो. सपिंडी सपिंडाशी संबंधित गोत्रबांधवांचे सूतक दहा दिवसांनी संपते. इतर कुलबांधवांचे सूतक तीन रात्रीपर्यंत असते. यापेक्षा दूरचे नातेवाईक असतात त्यांनी दहा संस्कारानंतर स्नान केल्याने त्यांचे सूतक संपते. चौथ्या पिढीपर्यंतचे लोक दहा दिवसापर्यंत, पाचव्या पिढीपर्यंतचे लोक सहा दिवस, सहाव्या पिढीपर्यंतचे चार दिवस, सातव्या पिढीपर्यंतचे तीन दिवस, आठव्या पिढीतील लोकांना एक दिवस, नवव्या पिढीतील लोकांना दोन प्रहारापर्यंत आणि दहाव्या पिढीमधील लोकांना स्नान करतोपर्यंत सूतक असते. सूतक आणि सुवेर यासाठी हे नियम सारखेच असतात. विदेशात गेलेल्या मनुष्याला कुळातील एखाद्याच्या घरातील जन्म वा मृत्यू यांची बातमी जर दहा दिवसाच्या आत मिळेल तर त्याने दहा रात्रीपैकी जेवढे दिवस बाकी उरले असतील तेवढे काळ सूतक पाळावे. दहा दिवस होऊन गेल्यानंतर बातमी मिळेल तर तीन रात्री सूतक असते. एक वर्षानंतर बातमी कळाली तर फक्त स्नान केले की झाले. एकाचे सूतक असताना जर सहा दिवसात दुसरा मृत्यू झाला तर दोन्हीचे सूतक एकाच वेळी म्हणजे दहाव्या दिवशी संपते. दात न उगवलेल्या बालकाच्या मृत्यूचे सूतक केवळ सचैल स्नान केल्याने संपते. त्यापेक्षा मोठ्या परंतु जावळ न काढलेल्या बालकाच्या मृत्यूचे सूतक एकच दिवस असते. जावळ काढले आहे पण मुंज झाली नसलेल्याच्या मृत्यूचे सूतक तीन दिवस असते व मुंज झाली असेल तर दहा दिवसापर्यंत असते. कन्येच्या मृत्यूच्या बाबतीत असा निर्णय आहे की तिच्या जन्मानंतर जावळ काढी तोपर्यंत मृत्यू झाला तर फक्त स्नान करून शुद्धी होते. हा नियम सर्व वर्णांना लागू आहे. जावळ काढल्यानंतर साखरपुडा होईपर्यंतच्या कन्येसाठी एका दिवसाचे सूतक असते. वांगनिश्चय झालेल्या अगर न झालेल्या पण जाणत्या मुलीच्या मरणाचे सूतक तीन रात्रीपर्यंत असते. वांगनिश्चय झाल्यानंतरच्या मरणाचे सूतक पित्याच्या घरी व पतीच्या घरी असे दोन्हीकडे तीन दिवस असते. विवाह झाला असला तर मात्र पतीच्याच घरी सूतक असते, पित्याकडे सूतक नसते. गर्भपात जर सहा महिन्यात होईल तर जेवढे महिने झाले असतील तेवढ्या दिवसांनी गर्भवती शुद्ध होते. सहा महिन्यानंतरच्या गर्भपाताच्या बाबतीत त्यांच्या जातीकरता सांगितलेले नियम लागू होतात. इतर सपिंड लोकांनी फक्त स्नान करावे. शास्त्राचा असाही एक निर्णय आहे की कलियुगामध्ये सर्वच वर्णांसाठी सुवेर आणि सूतक म्हणजे जनना शौच आणि मरणाशौच यांचा काळ दहा दिवसांचा आहे. मृत्यूचे सूतक असताना आशीर्वाद देणे घेणे, देवपूजा, अतिथीचे स्वागत, पलंगावर झोपणे तसेच सूतकरहित व्यक्तीला स्पर्श करणे या गोष्टी करू नयेत. याशिवाय संध्याकर्म, दानधर्म, होम हवन, स्वाध्याय, पितृतर्पण, ब्राह्मण भोजन आणि व्रते वैकल्ये वगैरे मुळीच आचरू नयेत. नित्य व नैमित्तिक कर्मे जर सूतकात केली तर पूर्वी केलेली सर्व नित्य नैमित्तिक कर्मे निष्फळ होत असतात. व्रतधारक, मंत्रजापक, अग्निहोत्री, ब्राह्मण, ब्रह्मनिष्ठ, संन्यासी, योगी व राजा यांच्या सूतकाचा दोष नसतो. मनुस्मृतीमध्ये मनूंनी असे सांगितले आहे की विवाह, उत्सव आणि यंत्र यज्ञ प्रसंगाच्या वेळी मृत्यूसूतक आले तर पूर्वीचे शिजवलेले अन्न खाल्ले जाऊ शकते. सूतकी कुटुंबातील शिजवलेले अन्न जर सूतक ठाऊक नसताना खाण्यात आले तर खाणाऱ्यास दोष लागत नसतो, परंतु जो ते अन्न देतो त्याला दोष लागतो. असे अन्न देणारा दाता आणि कळून सवरून ते भोजन करणारे सर्वजण दोषी होतात. म्हणून सूतक दोष जाण जाण्याकरता पित्याचे सपिंडीकरण करावे, तेव्हाच तो प्रेतयोनीतून सुटतो व पितृगणांसोबत पितृलोकात जातो. तत्वज्ञानी मुनींचा असा निर्णय आहे की बाराव्या दिवशी तीन पंधरवाड्यांनी सहा महिन्यांनी अगर वर्ष पुरे झाल्यावर सपिंडीकरण करता येते. गरुडा, चारही वर्णांकरता मी मात्र असे म्हणतो की सपिंडीकरणाचा विधी हा बाराव्या दिवशीच करावा. त्याची कारणे अशी आहेत की कलियुगात धर्मभावना अस्थिर असते, वय निघून जात असते व पुत्राच्या आयुष्याचा तरी भरवसा कुठे आहे, म्हणून बाराव्या दिवशीच सपिंडीकरण करणे हे उत्तम. घरात मृत्यू झाला असताना मुंज, यज्ञ, याग, सणवार, व्रतांची सांगता, लग्न अशा गोष्टी करता येत नाहीत. सपिंडीकरण होत नाही तोपर्यंत तिथे भिक्षू अन्न घेऊ शकत नसतात, अतिथी तेथे जेवू शकत नाहीत आणि नित्य व नैमित्तिक कर्मे बंद ठेवावी लागतात. अशा प्रकारे कर्मलोप होऊन त्या घराला दोष लागतो. एवढ्याकरता कोणी अग्निहोत्री असो वा नसो, बाराव्या दिवशी जरूर सपिंडीचा विधी झाला पाहिजे. सर्व तीर्थयात्रांचे, सर्व यज्ञांचे जे फळ आहे तेवढे सर्व फळ बाराव्या दिवशी सपिंडी विधी करण्यामुळे मिळते. त्यामुळे पुत्राचे स्नान करून मृत्यू जिथे झाला ती जागा गाईच्या शेणाने सारवावी आणि शास्त्रोक्त विधानपूर्वक सपिंडी करावी. ती अशी: विश्वदेवांची पूजा सर्वप्रथम षोडशोपचारे करावी. नंतर अधोगतीमध्ये असलेल्या पितरांसाठी जमिनीवर विकिरान्न शिंपडून आचमन करावे. त्या उपरांत वसुरूपी, आदित्यरूपी व रुद्ररूपी पितामह व इतर पितरांना कर्मानुसार तीन पिंड अर्पण करावे आणि चौथा पिंड मृत जीवाला द्यावा. नंतर चंदन, गंध, तुळशीपत्र, धूप, निरांजन, सुग्रास जेवण, विडा, वस्त्र आणि दक्षिणा या उपचारांनी पूजा करू करावी. मग एक सोन्याची सळई घेऊन तिथे तिने चौथ्या पिंडाचे तीन भाग करावे. नंतर अगोदरच्या तीन पिंडात एक एक भाग वेगवेगळा मिसळावा. तथापि हे गरुडा, माझे असे म्हणणे आहे की आईचा पिंड आजीच्या पिंडात व पित्याचा पिंड आजोबांच्या पिंडात मिसळून सपिंडी करावी. वडिलांचा मृत्यू होऊन आजोबा हयात असतील तर पंजोबा, खापर पंजोबा अशा तिघांच्या नावे पिंडात पिंड मिसळून द्यावे. जर आई निधन पावली आणि आईची सासू जिवंत असली तर त्या प्रसंगी अशीच सपिंडी करावी किंवा आजोबा हयात असतील तर पित्याचा पिंड माझ्या पिंडात व आजी जिवंत असली तर मृत आईचा पिंड महालक्ष्मीच्या पिंडात मिसळावा. मृत स्त्री जर निपुत्रिक असेल तर नवऱ्याच्या नवऱ्याने तिचे सपिंडीकरण तिच्या मृत सासूच्या पिंडासोबत करावे. तिचे सपिंडीकरण तिचा पती, सासरा व आजे सासरा यांच्याशी करण्याची रीत कुठे कुठे आहे, पण हे गरुडा मला ती योग्य वाटत नाही. गरुडा आणखी एक सांगतो, जर नवरा व बायको या दोघांचेही दहन एकाच चितेवर झाले असेल तर त्यांच्या पिंडाचे तीन भाग करावेत आणि मध्ये गवताची काडी ठेवून सासरा वगैरेंच्या पिंडासोबत मिसळावे. प्रथम एका पुत्राने सपिंडीकरण करून मग सतीचे अर्थात मातेचा सपिंडीचा विधी करावा. जी पतिव्रता नवऱ्याच्या पश्चात दहा दिवसात सती गेली असली तर तिच्यासाठी शय्यादान, सपिंडी वगैरे पतीच्या विधीसोबत करावे. हे पक्षीराजा, अगोदर सपिंडी केल्यानंतरच मग पितृतर्पण करावे, तेव्हा वेदमंत्रांना स्वधाकार जोडून ते करावे. एवढे झाल्यानंतर मग अतिथीला भोजन द्यावे. मग अवश्य हंतकार करावा. हंतकार केल्याने पितर, मुनी, देव व दानव हे सर्व तृप्त होतात. भिक्षा एका घासा एवढी असते, चार घासांएवढे पुष्कल असते व चार पुष्कल सोळा घास म्हणजे एक हंतकार असे प्रमाण आहे. सपिंडीचा विधी करतेवेळी चंदन व अक्षदांनी ब्राह्मणाची पाद्यपूजा करावी आणि पितरांना कायम तृप्ती मिळावी म्हणून त्यांना दान द्यावे. नंतर जो प्रमुख आचार्य असेल त्याला वर्षभर पुरेल एवढा शिदा तुपासह द्यावा व सोने, चांदी, गाय, घोडा, हत्ती, रथ आणि जमीन असे दान द्यावे. त्यानंतर स्वस्ती वाचन करावे. मग विनायक, देवी व नवग्रह यांची कुंकू, अक्षदा व नैवेद्य अर्पण करून पूजा करावी. नंतर आचार्याने त्या क्रिया करणाऱ्यावर मंत्रोपचारपूर्वक अभिषेक करावा. त्याच्या मनगटावर रक्षासूत्र बांधावे. आशीर्वादाच्या मंत्रांनी अक्षदा मंत्रवून त्याला द्याव्यात. यानंतर बारा ब्राह्मणांना पक्वानांचे भोजन दक्षिणेसह द्यावे. तसेच अन्न व पाण्याने भरलेले बारा घडे द्यावेत. एवढे झाले की शेवटचा विधी असा आहे की क्रियाकर्म करणारा ब्राह्मण असला तर त्याने जलस्पर्श करावा, क्षत्रिय असला तर त्याने हत्याराला स्पर्श करावा, वैश्य असला तर चापकाला, इतरांनी दंडुक्याला अर्थात सोट्याला स्पर्श करावा, म्हणजे ते पूर्णपणे शुद्ध होतात. एवढे सर्व विधी आटोपले की नेसलेली वस्त्र टाकून द्यावीत व नवीन पांढरी वस्त्र नेसून शय्यादान करावे. इंद्रासहित सर्व देव शय्यादानाचा गौरव करतात, त्यामुळे शक्यतो जिवंतपणे शय्यादान करावे, पण तसे जर जमले नाही तर मृत्यूनंतर ते केले जावे. उत्तम जातीच्या लाकडाचा पलंग बनवावा, त्यावर नक्षीकाम करून रंगकाम अगर पॉलिश करावे. तो नऊवारीच्या पट्ट्यांनी विणून घेऊन सोनेरी रंगाने रंगवलेली चित्र लावून सजवावा. हंसासारखा शुभ्र धवल पलंग पोस असावा. उषा, गिरद्या वगैरे असून मच्छरदानी, चादरी, रजया अशी सर्व साहित्याने सजवावा. तो पलंग मजबूत बांधणीचा व प्रशस्त असावा. असा तो सुशोभित केलेला पलंग जमिनीवर ठेवावा. त्यावर छत्र, चांदीचे दिवठाण, पंखा, आसन, तांब्या, भांडे, लहान वाट्या, आसरा, आरसा वगैरे आरामदायक वस्तू ठेवाव्यात. नंतर त्यावर लक्ष्मीसहित विष्णूची सोन्याची वस्त्रे व अलंकारांनी मढवलेली मूर्ती आयुधयुक्त अशी ठेवावी. स्त्रीकरता असे शय्यादान करतेवेळी सर्व सौंदर्य प्रसाधने तसेच सौभाग्य अलंकार शय्येवर ठेवावी. मग पुढे ब्राह्मण जोडप्याला वस्त्रे व भूषणे यांनी सजवून खाटेसमोर आसनावर बसवावे. त्यांना सर्व प्रकारे साजशृंगारासहित व वस्त्रभूषणांसहित सजवावे. प्रथम श्रीहरी व लक्ष्मी यांना कुंकू व्हावे व फुले व्हावीत. नंतर आठ लोकपाल, नवग्रह, देवी व विनायक यांची पूजा करावी. नंतर उत्तराभिमुख होऊन हातात फुल द्यावीत आणि ब्राह्मण जोडप्यासमोर उभे राहावे व पुढील अर्थाने अर्थाचे मंत्र म्हणावेत. मंत्रार्थ: हे कृष्णा, जशी क्षीरसागरात तुमची शय्या आहे तशीच ही माझी शय्या जन्मजन्मांतरात कधीही रिकामी नसू दे. नंतर हातातील फुले ब्राह्मणावर व विष्णू प्रतिमेवर व्हावी आणि पुरोहितास ती शय्या देताना गृहान ब्राह्मणय्या त्वम कोदात इत्यादी मंत्र म्हणत द्यावी. मग त्या शय्येवरच्या मूर्ती जरा सरकवून ठेवाव्यात आणि प्रदक्षिणा करून साष्टांग नमस्कार करून निरोप द्यावा. जर आर्थिक समृद्धी असली तर सर्व प्रकारचे सामान म्हणजे फर्निचर, भांडीकुंडी, गाद्या, उशा, घरसामान वगैरे भरून एक घरसुद्धा दान करावे. जो माणूस आपल्या आयुष्यात शय्यादान देतो त्याने वृषोत्सर्ग पर्वकालात केला तर अतिउत्तम होय. शय्यादान एकाच ब्राह्मणास द्यावे, अनेकांना सामायिक स्वरूपात देता कामा नये. जर शय्या तशी दिली व त्या घेणाऱ्यांनी ती विकून आणलेली रक्कम वाटून घेतली तर ते दान देणारा अधोगतीस जातो. सत्पात्री शय्यादान करणारा मनोवांछित फळ तर प्राप्त करतोच, शिवाय पित्यासह जिवंत असे तोपर्यंत तसेच परलोकातही सुखी होतो. तो मरणांती यमपुरीत सुखाने जातो व इंद्रलोकातही जातो. या बाबतीत शंकाच धरू नये. त्याला उत्तम अशा विमानात बसवून सेवा करीत अप्सरा स्वर्गात घेऊन जातात. तिथे तो महाप्रलय होईपर्यंत आनंदाने राहतो. सर्व प्रकारच्या पर्वणी तिथी दिवशी सर्व तीर्थांमध्ये स्नान व दान धर्म करण्यामुळे जेवढे पुण्यफळ मिळते त्याहून जास्त फळ शय्यादान केल्याने मिळते. असो, शय्यादान केल्यावर पुत्राने पददाने द्यावीत. मी तुला त्यांचे साग्र संगीत वर्णन करून सांगतो ते ऐक. छत्री, पादत्राण, वस्त्र, अंगठी, कमंडलू, आसन व पंचपात्र अशी सात पददाने मुख्य असून काठी, तांब्याचे तामन, शिधा, जेवण, तूप व जानवे अशी सहा दाने आणखी दिली की पददाने पुरी होतात. जेवढी त्याची आर्थिक कुवत असेल तशी ती तेरा दाने द्यावीत. ती बाराव्या दिवशी तेरा ब्राह्मणांना द्यावीत. अशी ही पददाने दिली तर धार्मिक माणूस सद्गतीला जातोच, परंतु जो यमाकड यमाच्याकडे नेला जात असतो त्याची वाटचाल सुद्धा सुसह्य होते. ती अशी, त्या वाटेवर अति प्रचंड अशी जीवाला भाजून काढणारी उष्णता पसरलेली असते. छत्रदानामुळे त्याच्या डोक्यावर थंडगार अशी सावली धरली जाते. तो मार्ग खाचा खळग्यांचा व काट्याकुट्यांनी भरलेला आहे. पादत्राणे दान दिल्यामुळे त्यांना घोड्यावर बसवून नेले जाते. वाटेत कडाक्याची थंडी, भयानक ऊन, वादळे असा भयानक प्रकार आहेत, परंतु वस्त्रदानामुळे तो त्रास होत नसतो व सुखाने जाता येते. अंगठीच्या दानाचा प्रभाव असा आहे की क्रूर, विक्राळ, काळ्या तांबड्या रंगाचे यमदूत अजिबात त्रास देत नाहीत. त्या मार्गावर फार ऊन असून पाणी देत नाहीत. साधी एक वाऱ्याची झुळूकसुद्धा नसते, पण पाण्याने भरलेला कमंडलू दान केलेला असल्यामुळे त्या तहानेने कासावीस झालेल्याला पाणी देण्यात येते. अशा त्या जलाने भरलेले पात्र दान केल्याचे पुण्य हजारो पायनपोया उघडण्या एवढे असते. आसन व भोजन यांचे दान ब्राह्मणास दिल्याने त्या जीवाला रस्त्यात जागोजागी सुग्रास भोजन प्राप्त होते. म्हणून सपिंडी करताना उदार हाताने दान द्यावी. त्याचप्रमाणे ब्राह्मणांना व सर्व यातीच्या लोकांना जेवू घालून तृप्त करावे. नंतर सुद्धा मयताच्या वर्षश्राद्धापर्यंत दरमहा पिंडदान व पाण्याने भरलेला घट दिला पाहिजे. गरुडा, शुभकार्य अथवा इतर अनुष्ठान पुन्हा पुन्हा करण्याची गरज नाही असा सर्वसाधारण शास्त्र नियम आहे, परंतु हा नियम प्रेतकार्यास लागू नाही. प्रेताच्या अक्षय तृप्तीच्या हेतूने पिंडदान वगैरे वारंवार करता येते. आता ज्याचे निधन विशिष्ट तिथीस झाले असेल <clears throat> तर त्याच्या मासिक, वार्षिक आणि पाक्षिक श्राद्धाविषयी मी येथे सविस्तर खुलासा करतो. पौर्णिमेच्या दिवशी जो मृत्यू पावला असेल तर त्याच्या श्राद्धाकरता रिक्ता तिथी चतुर्थ घ्यावी आणि चतुर्थीला मृत्यू आला असेल तर त्याच्या श्राद्धाकरता रिक्ता नवमी घ्यावी. नवमीचा जर मृत्यू असला तर रिक्ता तिथी चतुर्दशी घ्यावी. अशा रीतीने विसाव्या दिवशी पाक्षिक श्राद्ध करावे. जर एकाच महिन्यात दोन अमावस्या येत असतील तर दोन्ही महिन्यांचे मासिक श्राद्ध पुढच्या अधिक मासात करून घ्यावे. ज्यावेळी एकाच महिन्यात दोन महिने अर्थात अधिक महिना येतात अशा वेळी जो मूळचा शुद्ध पंधरवाडा व जी मूळची शुद्ध तिथी असेल ती स्वीकारावी. अशा प्रकारे जेव्हा दोन्ही मासिक श्राद्ध एकाच अर्थात अधिकाच्या महिन्यात येतात तेव्हा श्राद्ध तिथीला दुपारपूर्वी प्रथम मासिक श्राद्ध आणि दुप उत्तरार्धात म्हणजे दुपारनंतर दुसरे मासिक श्राद्ध करावे. ही गोष्ट विद्वानांनी ध्यानात घ्यावी. गरुडा, अधिकाच्या महिन्यात जरूर सपिंडीचा विधी तसेच मासिक श्राद्ध आणि प्रथम वार्षिक श्राद्ध करावे. निधनाला वर्ष पूर्ण होण्याआधी जर मा अधिक मास येत असेल तर पहिले वर्ष श्राद्ध तेराव्या महिन्यात करावे म्हणजे अधिक महिन्यात करावे. मात्र त्यावेळी पिंडदान करू नये. तसे पिंडदान संक्रांतीयुक्त महिन्यातील श्राद्धात करावे. अशा तऱ्हेने पहिले वर्ष श्राद्ध अधिक महिन्यात व पुढच्या अर्थात तेराव्या मासामध्ये करावे लागेल. अशा प्रकारे वर्ष पूर्ण झाले की वार्षिक श्राद्ध करावे व विशेष करून ब्राह्मण भोजन घालावे. अशा तऱ्हेने मृत्यूला एक वर्ष पूर्ण झाले की वार्षिक श्राद्ध आणि त्रिपिंडी करावी. पिंडविरहित श्राद्ध करू नये. तसे केल्यास पुत्र पितृघाती ठरतो. मात्र प्रथम वर्ष श्राद्ध होण्याअगोदर पुत्राने तीर्थ श्राद्ध, गया श्राद्ध, गजछाया योगातील श्राद्ध करू नये. तसेच ग्रहण युग यातील पितृकार्यसुद्धा करू नयेत. जर पितृभक्त पुत्राला गया श्राद्ध करावे असे वाटत असेल तर ते पहिल्या वार्षिक श्राद्धानंतरच करावे. गया श्राद्ध केल्याने सर्वच्या सर्व पितरांना भवसागरातून मुक्ती मिळते. तेव्हा ते गदाधारी विष्णूच्या कृपेने परमोच्च अशा गतीस जातात. गया तीर्थावर तुळशीच्या मंजिऱ्यांनी विष्णुपदाचे पूजन करावे आणि फल्गू वगैरे तीर्थावर पिंडदान विधीनुसार करावे. गया श्राद्धामध्ये जो शमीच्या पानाच्या आकाराचे पिंड देईल त्याच्या त्या पिंडदानामुळे त्याची सत सात गोत्रे आणि एकूण एकशे एक पिढ्यातील सर्व स्त्री पुरुषांचा उद्धार होतो. अशा प्रकारे कुळातील कुणी एकाने जरी गया श्राद्ध केले तरी त्याचा जन्म तर धन्य होतोच, शिवाय सर्व पितरांना संतोष झाल्यामुळे ते आशीर्वाद देतात. हे पक्षीराजा, फार पुरातन काळी मनूचा मुलगा इक्ष्वाकू याला दिव्य पितरांनी अशी गाथा कलाप नावाच्या बागेत कथन केली होती व ती देवांनी सुद्धा ऐकली आहे. ते पितर म्हणाले की आमच्या कुळामध्ये असा सन्मार्गचारी पुत्र उत्पन्न होईल का की जे पुढे गयेवर जाऊन आमच्यासाठी श्रद्धापूर्वक पिंडदान करतील. गरुडा, पित्याला परलोकाची प्राप्ती व्हावी म्हणून वरीलप्रमाणे जो पुत्रप्रिया कर्म करतो तो इथेही सुखी होतो आणि कौशिकांच्या पुत्राप्रमाणे मोक्षाला जातो. अरे पक्षीश्रेष्ठा, भारद्वाज ऋषींच्या पुत्रांनी गायीचा वध केला होता. त्यामुळे अनेक जन्म भोगून नंतर ते सगळे पितरांच्या कृपाप्रसादानेच मुक्त झाले होते. ते सात जण प्रथम दशार्ण देशात सात पारधी म्हणून जन्मले, नंतर सात हरिण रूपाने कालंजीर पर्वतावर जन्मले, त्यानंतर शरद्वीपात चक्रवाक पक्षी मानस सरोवरात राजहंस झाले. नंतर कुरुक्षेत्रात ते ब्राह्मण व वेद उपासक झाले व शेवटी पितरांची भक्ती करूनच ते मोक्षाप्रत गेले. त्यासाठी वाटेल तो प्रयत्न करून मानवाने पितृभक्ती केलीच पाहिजे. जिवंतपणी तसेच मेल्यानंतर जर सुखी व्हायचे असेल तर पितृभक्ती केल्याने तसे होईल. गरुडा, मी संपूर्ण और्ध्वदेहिक विधी <clears throat> बारीक सारीक तपशिलासह सांगितला आहे. याचे अनुकरण करणे हे पुत्रदायक, पुण्यदायक आणि पितरांना मोक्ष देणारे आहे. जर निर्धन असल्यामुळे कोणी पितृकार्य करण्यास असमर्थ असला तर त्यांनी ही श्रद्धा कथा श्रद्धापूर्वक नुसती ऐकली तरीही त्याला सर्व दाने मिळाल्याचे, सर्वे दान दिल्याचे फळ मिळते व तो पातकांपासून मुक्त होतो. हे सर्व मी सांगितलेले विधी, श्राद्धे व दान जे करतो, हे गरुड पुराण ऐकतो अशा माणसाला कोणती फळे मिळतात ती ऐक. पित्याच्या कृपेने त्याला पुत्र होतो. आजोबांच्या प्रसादाने गायी वगैरे पशुसंपत्ती मिळते. त्याप्रमाणे पंजोबांच्या आशीर्वादामुळे धनवैभव त्याला प्राप्त होते. तृप्त झाल्यामुळे आजोबांसह सर्व पितर अमाप धान्य वापार धन तर देतातच, शिवाय इतर सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्यानंतर ते सर्व पितर धर्ममार्गावरून धर्मराजाच्या भवनात जाऊन दाखल होतात. तिथे ते धर्माच्या दरबारात सन्मानपूर्वक आदरणीय असे स्थान प्राप्त करतात. एवढे वर्णन करून सूत पुढे म्हणाले की अहो मुनिजन हो, असे और्ध्वदेहिकाचे विष्णूकडून सांगितले गेलेले महात्म्य ऐकल्यामुळे गरुडाला अतोनात आनंद झाला. अशा प्रकारे श्रोते हो, इथे श्री गरुड पुराणचा अध्याय तेरावा समाप्त झालेला आहे. सपिंडीकरण करण्याचा जो विधी होता तो आपण या अध्यायात पाहिला आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला या अर्थ आपण नक्कीच चॅनलचे शुभचिंतक आहात, त्याबद्दल आपले धन्यवाद.